इतक्या उन्हातान्हाचं काय करते इथं?
अरे रानात जायचंय की बाजारला जायचंय आजीला.
मग काय शेंगा झाडावर तर पालाच नाही राहिला, नुसता शेंगा राहिल्यात.
अरे मग आता शेताला जायचं म्हणल्यावरती काय करतो, ऊन कसलं लागतंय. पण म्हणलं आता तू आला आजीला सोडवून, आता मला सोडवाय जावं लागेल की. पण म्हणलं हे तवर पाडावा, तू येतोय तवर. ऊन बघा कसलं लागतंय, उन्हाचा कार झालाय. कशी भाजी काढायची तुम्ही सांगा आता. असलं ऊन लागतंय पण काय
चार वाजता जायचं.
आजीला पाच वाजता बाजारला जावं लागतं. आता कसं होतंय बघू, मला तर लय ऊन लागतंय, मला तर सुसा नाहीच काय ह्या उन्हाने, डोळ्याला अंधार येतात पार. तर ही शेवग्याची शेंगा लयच खराब होऊन जाते ना, दोन चार किलो घावत्याला तेवढ्या जास्तच घावत्याला. म्हणलं आता हे न्यावं ते आत्या म्हणलं तवर पाड आणि मग पाडून ये मागणं. म्हणलं बरं आहे, उन्हात तानाचं काय नाही काय काम केलं पाहिजे. जायचं आता रानात, काढायची थोड्या वेळ भाजी, परत झाडाखाली बसायचं आणि काढायची. हे आमच्या रानात अशा शेवग्याच्या शेंगा आहेत मस्तपैकी, हो का, छान छान. आता ही ख नाश होण्यापेक्षा नाही ते विकायला असं आहे ते. चल तू येतोय ना मला सोडवायला?
हम्म.
ठीक आहे. शेंगा पण काढल्या, सगळं केलं. थोड्या वेळ बसली घरी आणि आली रानात. हो का कसलं ऊन लागतं या. आत्या काढतात भाजी, बापू झोपल्यात आमचं बाबळी खाली. मला काढायचंय मग कोणाचं वजा आधी, पण येळा काय गावा नाही. येळा आता आत्याला चिचरावं लागेल. हा मध्ये आधी मध्ये आधी असं डांब डोकं झाली, मोठी बारकी हीच काढायची.
पिवळी या.
लावली छत्री अशी इथं रानात.
हम्म.
आता इथं कुठं झाडच नाही, बाबळी खाली तिथं न्यायची इतक्या लांब ही काशी आली भाजी सगळी. ऊन इतकं म्हणल्यावर असल्या उन्हात काय हो ह्या भाजीपाल्याचं तरी कसं व्हायचंय? रोज जरी पाणी दिलं तरी येणार आहे का?
पण हिरवीगार भाजी आहे बघ.
हम्म
लय भाजी निघेन ह्यांना वाटतंय, पण लय भाजी निघेन.
हम्म अहो ही काय थोडी आहे भाजी, बघून बघून चांगली.
पांढरी पडली नाही नुसती, कुठं तरी पिवळी झाली.
हम्म
गुरुवारी लय काढायची, नंदाबाईची येते का बघायची, आणि ती काढायची बाजारात दिवस उगवल्यापासून सुरुवात करायची.
हम्म काय माहिती येतात का नाही. काढती काढवा तवर मग हे करायला त्यांना वज बांधून द्यायची, म्हणजे ती टाकून येते ना गुरांना.
ऊन असलं लागतंय मुलखाचं. तिकडं बाबळे कुठं कुठं लय पाताळ आहे आकाश. आज काय त्यांनी भिजावली नाही, काय काय जळी या, काय काय आहे, कसे असेल तसे असेल. चला तिकडं ऊस आहे. अश्विनीने आणून बसल्यात बाबळी. घेऊन आली होय तुला, तुझ्या पुरतीच घेऊन आली होय ग.
भाजी आणली का?
काय का
मग काय गावाला घेऊन जा का म्हणजे बापू शिवाय देताल मला. स्वतः
अगं आम्हाला काढायची ना चांगली चांगली व्हायचं ना.
अगं भाजी काढायला काढली पण आत्या म्हणल्या थोड्या वेळ बसू आणि परत मी करू चालू काढायला.
हम्म
आता इथं पेंड्या घेऊन म्हणले इथं धुवून इथं ठेवायची सावलीला.
होय. हा बापू निघालेलं बसलं.
बस.
अश्विनी म्हणली बापू नका जाऊ. मी म्हणलं
त्याशिवाय आता इकडे सावलीला येणार नाही तर आहे का नाही?
हम्म. आणि आली तरी बडबड करील उलीशी ह्याच्या पड्याला काय हो.
तुम्हाला काय खवळा नु पिशवी आणायचं कळलं नाही का?
कावळा ना तर काय त्याला बोला बोलून घ्यायसाठीच असतं नवरा बायको.
बरं झालं तेवढं तरी सांगितलं.
कुणी एका नाही एकामेकाचं बोलून नाही घ्यायचं मग कोणाचं घ्यायचं हो?
माणसांना समजून सांगत जा तुम्ही. कसं माणसांना पट्टवाय बा, माणसं म्हणतात
कोणाचं घ्यायचं मग काय आहे का नाही?
कोणाचं घ्यायचं हो?
बा, माणसं म्हणतात बापू वाय जास्तच हुशार आहेत लय सांगतात पटवून, म्हणून तुम
हा? नाही नाही एकामेकाचंच बोलून घ्यावं लागतंय हो, पण तेवढी ताकद पाहिजे जी बोलून घ्यायची ब्या.
पचवायची पचवायची काय नाही.
हा हा नाही तर सोपं नाही.
बापू तुम्ही नेमकं पचावता का हो पण आत्याने बोललेलं?
हो काय नाही माघारी घ्यायची आपलं जस लय काम करते ती. हा हसायचं फक्त.
हसायचं आपलं.
हा
हसल्यावर पण शिव्या भेटतात ना?
भेटना ते का काय नाही फरक पडत.
नाही ना,
सुख गावलं कोणी कोणतरी म्हणजे बाद झालं.
बोला नका. होय
लय नाही विचार करायचा कोणाचा.
बरोबर आहे, तेवढं बरोबर आहे.
हा
आज बाबळी खाली कोण नाही पण कसं काय बरं बापू?
अण्णा गेलं दारे अहो.
अण्णांची सायकल आहे की इथं, सायकल सावलीला. अण्णा तिकडे ऊस भिजवत आहेत तका ती पलीकडे ऊस भिजवत्यात.
हम्म.
इकडची मका त्यांनी भरून नेली वाटतं घरी. आणि विहीरचं पाणी चालू आहे, विहिरीतला आवाज येत असेल तुम्हाला. वाल आहे ना रिटर्न वालचा.
हम्म.
आता भाजी इथंच धुवायची या मस्तपैकी छान. मकवान थोडं सुकायला लागले की हो बापू.
सुकू दे आता काय आले घालाय गुरांना.
कवा भिजवायचे आता आपलं ही
आता काय नाही भिजत नाही आता.
कस काय फक्त ना?
आता कडवाळ
हो का?
जया जात्याला घेऊन
हा हा आल्या की आता तो का उठल्या. हो का मी आता एवढं वज काढलं. आता बापू म्हणलं तुम्हाला इकडे बोलावलंय, इकडे या, इकडे या. तिकडे छत्री दिसते. हो का?
जयाचा भाजी घेऊन ये मी येतो तू.
ऐंशी पेंडी झाली आताशी भाजीची. भाजीत वाय जास्तच गवात आहे, भाजीत लईच गवात आहे, त्यामुळे भाजी काढाय उरका नाही.
लईच गावात आहे सगळं, गावात येचून काढावं लागतंय बाजूला. पिंडीत बांधून तर काही जमा नाही. बापू घरी जर गेल तर वज टाकायला, वज टाकून आल्यात. आता येत्यालच भाजी घेऊन जायला, धुवायची ना सगळी धुवावं लागते. आता तिकडं काढते त्यांनी, मी आता इकडं काढते. हिथं वाईट मेथीची भाजी बरीच आहे थोडीशी, उपटून न्यावं वाटते. ही पण मकवान आता सगळं बाय सुकायच लागले, कसं पाणी वाढायला कमी येईन ना आता थोडं थोडं, त्याच्यामुळे वाढाय व्हायला लागले. तर असं एकंदरीत चाललंय बघा काम.
बापूंनी वाढवले गाडी आणि ही निघाल्यात बाजारला.
दाद्या माझ्या हातात पिशवी देते का
इतकुशीत कोथमीर काही घरची, काही घरची, पण रानात घ्यायची अजून.
हा
चला बाजारला लाकडील निघालोय.
चला बाबा,
हा बच्चील बघ.
ती पिशवी दे हातात.
हम्म चल जाऊन द्या. संध्याकाळी येताना आण वडापाव नाही तर भेळ, येताना वडापाव नाही तर भेळ आण. आणि इथं मम्मीचं चाललंय गुरांना पाणी दाखवायचं,
पाणी दाखवायचं, खाय टाकायचं, झाडलोट करायची. रानात आली, चहा झाला, भांडी घासली सगळी, चहाची जेवलेली ती राहिलेली काय तिला लावलाय वाटा झाडायला.
बांधायची.
तर ही आवरत आवरत परत संध्याकाळपर्यंत स्वयंपाक ही चाललंय.
मी लावलाय आजीला वडापाव नाही आणून आजी वडापावच
कटाळा आलाय, लय ऊन लागलंय या. वजी काढली, एक वज आणून टाकलं, एक रानात ठेवलंय काढून. परत न भाजी काढली, धुतली, ती लावली. भाजी नाही लय काढली, थोडीच काढली, पण भाजी चोरताना काढायला गव्हात लय ह्यावेळेस भाजीत कसं काय काय माहिती. दरवेळेस भाजीत गव्हात नसतं आपल्या, पण ह्यावेळेस लईच आहे उरकाना. ह्या गाईला पाणी दाखवते की आता. नाही नाही वाटा झाडते का बघ, तिला वाटा झाडायला लावलाय. अजून पाणी भरायचंय, नळ्या जोडल्यात, मोटर चालू करावं लागेल पाणी भरायला टाका.
कवतलं पाणी.
भाजी धुतलेलं होती झाडाला जाता.
शापूची भाजी करायची का?
शापूची भाजी करायची, मीठ केली, चिरली, आता घातली शिजायला. आता शिजस्त वरी करस्त धार काढायची, भाकरी करायच्या. चाललंय हळूहळू.
आज जिंती गेल्या तर बाजारला.
डोकं दुखतंय उन्हाने, काय सांगायचंय, लय ऊन लागलंय आज.
आमच्या इथला असतो, आपल्या इथला मंगळवारी बाजार असतो, ते आजी गेलेत बाजारला.
ऊनच. हा हम्म
ती येताना वडापाव भेळ ती आणणार.
आणायच्यात वय
हम्म मला तर काय जेवायचं नाही.
होय.
मगाशी जेवलो मी.
सगळं बारीक केलंय, मिरची, शेंगदाण्याचा कूट, आता भाजी टाकली, लसूणाची फोडणी देऊन आणि डाळ टाकली मुगाची. तुम्ही टाकता का भाजीला डाळ? कोण टाकतं कोण टाकत नाही. तर
फोन आला लोंढे मावशीचा.
कुणाचा उचल. तिला बघ किती पाणी सुटले भाजी कवळी असल्यामुळं.
हम्म.
म्हणजे वाढूळ चांगली शिजवून द्यावा लागून. कवळीच पण व्हायचं काटक जास्त हे झालं ते. नुसता पाला पाला घ्यायचा म्हणल्या आपण म्हणलं व्हायचं आणि डबल भाजी करावं लागायची. थोडीशी मेथीची भाजी गावली होती ती पण नीट केली या. पण बघू तव्यात टाकायची मग ती ही झाल्यावरती. तर हिला वाईट थोडी झाकून ठेवते. मीठ मीठ पण नाही टाकलं, कसं शिजून थोडी झाल्यानंतर ना भाजी खराट होते त्या, त्याच्यामुळे मीठ थोडं उशिरा टाकायचं. आता शापूची भाजी कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा छानपैकी. आमची शापूची भाजी ह्या वेळेचा प्लॅट वायर थोडा हिट झाला या. मसले भाजी पण काय करायचं, थोडी पिवळच पडायला लागली आता. उन्हाने पडायला लागली का कशाने का कशाने काय झाले काय माहिती. त्यात वाईट गावात पण हाय, काढायला पण उशीर लागतो या. आज तर काय दोन वाजल्यापासून तीच चाललं होतं. काय आता बघू कशी जाती काय माहित नाही. आता आते आल्यावरती कळल, आता तुम्हाला सकाळच कळल. आता हा व्हिडिओ इथं स्टॉप करायचा आहे. आता सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय सगळ्यांना. तर मी चालली धार काढायला.